तीन दिवस राहिले असल्यामुळे जो जो आग्रह करेल की जरा आमच्या घरी चला जरा इथे ठरलेले पण बोला पाच मिनट ते करावं लागतं तर।, तर मतदार राजा असतो च्या आधी देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा सत्तेचाळीस नंतर मतपेटीतून जन्माला यायचा त्यामुळे जो राजा होणार आहे निवडून येणार आहे त्याला तो जो परमेश्वर आपला मतदान हे उशीर होतोय पुढे जायला असं म्हटलं तो दाखवतो म्हणतात बरं उत्तम ते मला क्षमा करा येत्या सात तारखेला महाराष्ट्रामध्ये बारा जिल्ह्यांच्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका आहेत आपल्या जिल्ह्याची पण आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या पाचशे जिल्ह्यांची आहे त्या निवडणुका पहिल्या पाच तारखेला अजितदादांच्या अपघाती निधनामुळे तीन दिवस राज्यावर दुखवटा होता त्यामुळे उमेदवारांना प्रचार करता आला नाही म्हणून निवडणूक आयोगाने दोन दिवस वाढवून दिले आणि आता सात तारखेला निवडणूक नऊ तारखेला निकाल आहे त्या निवडणुकीमध्ये वांगी जिल्हा परिषद गटाचे गटाच्या उमेदवार सुशांत महाडिक नमस्कार आणि वांगी पंचायत समिती गणाचे उमेदवार राजेंद्र पाटील अशा दोघांच्या प्रचारासाठी आणि तिसरा उमेदवार लक्ष्मण पंचायत समिती लक्ष्मण कनसे नेवरी पंचायत समिती असा एक जिल्हा परिषद आणि काही गाव पंचायत समितीला एका जोडलेली काही गाव पंचायत समिती दुसऱ्या जोडलेली अशी निवडणूक आहे त्यामुळे प्रत्येकाला एक जिल्हा परिषदेचं पद आणि आपली गावं ज्या पंचायत समिती देतात ते पंचायत समितीचं मत अशी दोन मतं देता येतात आणि त्यावेळेस इतके लोक भाव देत आहेत काय नमस्कार करतायत दोन दोन मतं आले ना तुमच्याकडे गमतीचा भाग सोडू पण अशी जी वांगी जिल्हा परिषद गटाची निवडणूक आहे त्या निवडणुकीला प्रचारासाठी ही सभा आयोजित केली आहे त्याला व्यासपीठावर उपस्थित पृथ्वीराज बाबा देशमुख जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत माझी आमदार आहेत संग्राम भाऊ देशमुख हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि पुन्हा जिल्हा परिषद यावी या सगळे ते जीवाचं रान करत आहेत आमचे खूप जुने कार्यकर्ते दे। ज्या काळात ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करणं हे वेड्याचं लक्ष मागवलं काय वेड्या राजीनामा गर पतंग जमून घ्यायचं नोकरीला लावायचं लवकर अशा काळातही नाही मी भारतीय जनता पार्टीचं काम करणार असं म्हणणारा आमचा ज्येष्ठ नेता राजाराम गरुड दत्तू शेठ सूर्यवंशी आमचे जिल्हा सरचिटणीस विलास पाळीबाग विकास सूर्यवंशी विशाल मोहिते सुरुजनाई मोहिते सर्व मान्य आणि दुपारची सभा ही साधारणतः लोकांनी यायला सोयीची नसते पण तरीही दुपारच्या वेळेला इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित मनवानी बघितलं माझ्या आधी अनेक वक्ते बोलले आहेत त्यामुळे त्यांचे मुद्दे आणि माझे मुद्दे याची दुरुक्ती म्हणजे पुन्हा तेच मांडणं बरोबर नाही त्यामुळे मी सुरुवातीला असं म्हणेन की त्यांनी जे जे मांडलं तेच मला मांडायचं होतं त्याला संस्कृतमध्ये मम म्हणतात तुम्ही म्हणाल तेच मला म्हणायचं होतं पण त्या व्यतिरिक्त काही आकडेवारी मी आपल्या सगळ्यांसमोर मांडणार आहे कारण सभा जरी असली तरी तुम्हाला मी इथून उठल्यापासून काम देणार आता तुम्ही मतदान करणार की नाही कमळाला हे काय कोणाला भविष्य खर्त्याला विचारलं पाहिजे ना तर तुम्ही दुपारच्या उन्हात बसलात बीजेपीलाच मतदान करणार मी तुम्हाला आणखी काय सांगणार की तुम्ही बीजेपीला मतदान करा तुम्हाला की वेळ आहे की आम्ही करणार पुढचं बोल बाबा उद्यापासून किंवा इथून बाहेर पडल्यापासून एक शे दोनशे भाऊ नातेवाई मित्र नोकरीच्या ठिकाणचे सहकारी व्यवसाय असेल तर ग्राहक यांना आपण सांगितलं पाहिजे की तुम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करा म्हणजे तुम्हाला विचारतील की का मतदान करायचं तर त्याच्या आधीच एक काम असं देतो की इथून गेल्यानंतर आपल्या विरोधी उमेदवाराला भेटायचं नमस्कार करायला आपल्या घरी बोलायचे चहा पाजायचं आणि तुम्हाला मत मतदान का करायचं तर ते मला म्हणतील की विकास गुळगोळी शब्द विकासासाठी मतदान करत मला परवा एक कविता छोटीशी एक लाईनची त्याने ऐकवली दोन जण एकमेकाला विचारतात विकास म्हणजे काय रे भाऊ तर दुसरा म्हणाला की जो दिसत नाही तो विकास आणि निवडणुकीत तो महाविकास होतो तो विकास तर दर पाच वर्षांनी सांगायचं विकास त्या विरोधी उमेदवाराला असं विचारा की देशाला स्वातंत्र्य कधी मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस हे आपलं लहान खेळत बसले ना त्याला काही निवडणूक निवडणूक पडले नाही तर त्यालाही स्वातंत्र्य कधी मिळालं माहिती पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य मिळालं लग। लगेच निवडणुका नाही सुरू झाल्या पंडित जवाहरलाल नेहरू आपण पंतप्रधान केलं पन्नास साली बाबासाहेबांनी लिहिलेली घटना आपण स्वीकारली ती घटना स्वीकारल्यानंतर त्या घटनेच्या आधारे एक्कावन्न साली पहिली निवडणूक झाली मग मात्र पाच वर्षाची लोकसभा पाच वर्ष विधानसभा पाच वर्ष जेडपी पाच ग्रामपंचायत ढिगबर इलेक्शन झाले सगळ्या निवडणुका नेत्यांशी संवाद साधायला सांगतोय सांगूय म्हणायचं की ह्या ढिगबार निवडणुका झाल्या त्यातल्या नव्वद टक्के वेळेला तुम्हीच विजयी झालात मग देशात तुम्ही राज्यात तुम्ही जिल्ह्यात तुम्ही तालुक्यात तुम्ही बँकेवर तुम्ही पतसंस्थेत तुम्ही मार्केट कमिटी सगळे तुम्ही काही हातपाय बांधले होते का विकास करायला आता मत विकास तुम्ही तुम्ही काही विकास केला नाही दर पाच वर्षाने आला आणि सगळी मतं आमची झाडून येऊन गेला मला गोष्टी सांगण्याची फार सवय आहे कारण मी छोट्या गावात राहतो शेतकऱ्याचा मुलगा आहे अडीच एकर कोरोना शेतकऱ्याचा मुलगा भागलं नाही म्हणून मुंबईत मध्ये वडील बिल मध्ये कामगार झाले म्हणून कामगाराचा मुलगा गोष्टी सांगायला आवडतात अर्ध्या सेकंद गोष्टी एकदा काय झालं की एका एक गावामध्ये हो निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराला पांढरे कपडे घातलेले असे राज्यकर्ते गेले बरा बरा बऱ्या गाड्या आपल्याला बरा लोक उतरले आणि मग त्यातला तो जो नेता आहे त्याने नाकाला रोपात नाही कोण इथे कचरा काढणारा येतो की नाही ते म्हातारी आमची वस्ती म्हणजे म्हातारी म्हातारा हे फार मजेशीर त्यांना आयुष्य अनुभव घेतला हो म्हणाले कचरा काढणारा येतो दर पाच वर्षांनी येतो आणि सगळी मतं झाडून घेऊन जातो दर पाच वर्षांनी यायचं आणि गरिबी हटोचा लढा लावायचा राज्यकर्त्यांना कधीच माणसं श्रीमंत अवेश वाटली नाही कारण ती श्रीमंत झाली तर मला कोण विचारणार समजा मी कामगाराचा माझी गाडी आली त्या गावातल्या नेत्याची गाडी बघायला मी कशाला जाणार माझी पण आहे त्याच्या गाडीच्या बघायला आम्ही दाखवणार कशाला हो म्हणून ते, ते भी भी दिवस गेले आणि त्यामुळे राज्यकर्त्यांनी कधीही जनता श्रीमंत व्हावी यासाठी प्रयत्न केला नाही त्याने दहा हजार रुपयाच्या कारखान्याच्या हंगामी नोकरीवर राहायचा आपलंही बरं आहे आपण कमी कर्जात राहणारे लोक त्यामुळे चार महिन्याची नोकरी ते किराणाला मिळतात आणि मग आठ महिने शेतीवाडी आहेत मात्र यांचे कारखाने उभे करायचे तीन तीनशे चारशे कोटीची कर्ज घ्यायची ती, कर ती बुडवायची मग तो कारखाना लिलावात करायचा मग यानेच तो विकत घ्यायचा जिल्हा बँकेच्या पैशाने विकत घ्यायचा कमी किमतीत घेतलेला कारखाना पुन्हा थोडा बँकेचे कर्ज काढून थकवायचा कोणा विकायला काढणार हे केले ना, ना। तुम्ही मग आता कशाला मत मागे कसला विकास तुम्ही पंतप्रधान झाले देश नंबरला होता आता चौथ्या नंबरला आला पण दीडशे वर्ष ज्या ब्रिटिशांनी राज्य केली त्यांनाही आपण मागे तिच्या ज्या आम्ही आमची आर्थिक प्रगती अशी झाली की काल परवाकडे आपण चौथ्या नंबरवर येताना जपानला मागे टाकलं जाणकार असं म्हणतात की तीस साली आपण जर्मनीला मागे टाकणार आहोत जाणकार असं म्हणतात की पस्तीस ला आपण चायनाला मागे टाकणार आहोत जाणकार असं म्हणतात की दोन हजार सत्तेचाळीस साली ज्यावेळेला देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला भारत अमेरिकेला मागे टाकणार आहे आणि भारत क्रमांक एक वर होणार आहे ते तुम्ही का नाही केलं बाबा तुम्हाला तुमचे तुमच्या कोणी हात पाय बांधून ठेवले ते देशाच्या सीमा सुरक्षित करण्याचं काम तुम्ही का नाही केलं मोदीजी पंतप्रधान म्हणून अकरा वर्ष झाले दोन मोठे बॉम्बस्फोट झाले की नाही झाले बदला घेतला घुसूर घुसखे मारांगी त्यांची एक क्लिप आहे छोटीशी अर्धा मिनिटाची तेव्हा तरी बघितले तर ते म्हणाले की के मारांगी मारला सिंधूर ऑपरेशन मध्ये घुसून मारलं मग मा हे तुम्ही घुसून मारण का नाही केलं आज टीव्ही पाहिले असतील अमेरिका भारतापुढे झुकली ज्या ट्रम्पने अमेरिकेच्या राष्ट्रप्रमुखाने दोनशे टक्के आपल्या मालाला तिकडे विकायला कर लावला हो ला होता खोट आम्हाला तुमच्याकडे माल विकायचा नाही युरोपियन कंट्री बरोबर आपण करार करून टाकू ट्रम्प घाबरला एकशे बेचाळीस कोटीवाला हा देश सगळ्यात मोठी बाजारपेठ हे जर आपल्याकडे आले नाही आणि आपला माल इकडे विकायला दिला नाही सर अमेरिका संपून जाईल बावीस कोटीवाली अमेरिका आम्ही एकशे बेचाळीस कोटीवाले आज ट्रम्प नमले त्यांनी दोनशे टक्के टॅक्स आपल्या भारतीय मालावरचा अठरा टक्के केला भाई तुम्ही काय नाही केला पण तुम्ही म्हणाल की नाही ते कळलो ट्रम्प आणि चौथा नंबर वगैरे हो आपल्या तालुक्याचा काहीतरी बोला चौदा ला मोदीजी आणि सहा महिन्यानंतर देवेंद्रजी देशाचे पंतप्रधान महाराष्ट्र झाले जलयुक्त शिवाराची योजना आपल्या जवळजवळ महाराष्ट्रातल्या बत्तीस हजार गावांमध्येही जलयुक्त शिवाराची योजना व्यवहारात आली जमिनीतला पाण्याचा साठा वाढवणे म्हणजे जलयुक्त शिवार पावसाचा थेंब थेंब आपल्या गावात पकडून ठेवायचा पळून जाऊ <णु> द्यायचा नाही म्हणजे जलयुक्त शिवार पुन्हा एकदा अगदी सामान्य साध्या भाषेत शेवटी जमिनीच्या खाली एक पिंप आहे ते रिकाम आहे ते भरणं म्हणजे जलयुक्त शुभार पडणाऱ्या पाण्याला पकडायचं आणि त्याला जमिनीमध्ये जायला लावायचं की पाण्याची पातळी वाढली तलावाला पाणी आलं विहिरीला पाणी आलं बत्तीस हजार गावामध्ये जलयुक्त शुभार झालं आणि हे जलयुक्त शुभाराच्या माध्यमातून तळ्याचं पाणी वाढलं विहिरीचं पाणी वाढलं ते सुरुवातीला पिण्यासाठी वापरायचा असा आदेश काढला नंतर पिकासाठी वापरायला पड शेतकरी तीन तीन पिक घ्यायला लागला उसाचा शेतकरी सुद्धा हे जे हक्काचं पाणी आलं त्याच्या विहिरीला पाच लाख तळी झाली हो पाच लाख तळी ज्या तळ्याला त्या प्लास्टिक पासून सगळं सरकारने दिलं आणि त्यामुळे ट्रम्पचं बोलूया नको अठरा टक्के टेरिस च बोलूया नको सिंदूरचं बोलूया नको पाण्याचं बोलूया दर महा एक हजार म्हणजे बारा महिन्याचे बारा हजार शेतकऱ्यांना द्यायला सुरुवात केले कशासाठी तर शेतकऱ्यांना बी बियाणं आणि खत घ्यायला पैसे मिळावे गेल्या अकरा वर्षामध्ये खतासाठी मारामार झाला असं एक वर्ष दाखवा त्याआधी खत मिळायचं नाही रांगा लावायला लागायच्या गोळी भरवायचा दोन चार शेतकरी मरायचे मोदीजीने सांगितलं की खतासाठी शेतकऱ्याला कर मारामार करायला लागू नये मग त्याने अभ्यास केला तर लक्षात आलं की हे खत दुसऱ्याच कामासाठी वापरतात लोक मग त्याला निम कोठेड केलं जे निम कोठेड खत आहे ते खत शेतकऱ्यांचं आहे ते बाकीच्या कुठे वापरायचं नाही खतची त्यांचा संपली खताच्या रांगा संपल्या बियाणाची रांग रांगा संपल्या आणि मुबलक खत आणि मुबलक बियाणं शेतकऱ्याला मिळायला लागली हे तर मोदींनी केलं जे तुम्हाला आधी करता आलं नाही धरणं अपुरी पूर्ण केली कालवे अपुरे पूर्ण केले आपल्या जिल्ह्यामध्ये टेम्पूची योजना पूर्ण केली विस्तारित टेम्पूची पण पूर्ण झाली म्हैसाळची विस्तार म्हैसाळ दोन महिन्यात पूर्ण होणार ते जत पर्यंत पाणी गेलं पुढे सांगोला पाणी गेलं मध्ये मंगळवारी पाणी गेलं हे कोणाच्या काळात झालं हे तुम्हाला आधी करायला काही अडचण होती का हे एवढे मोठमोठे ब्रिज वारकरी बरेच दिसत आहेत टोपी घातलेले मी सुद्धा वारकरी आहे वारकऱ्यांना पंढरपूरला जायचं एक वारी आपली माऊलीची आळंदीहून निघणारी एक माऊली आपली तुकवारायची देऊन निघणारी दोन पाच ऍक्सिडेंट होणारच त्या रस्त्यांचं पालखी मार्ग म्हणून वृंदीकरण कोणी केलं सिमेंट कॉन्क्रीटचे रोड कोणी केले संपूर्ण पालखी मार्गावर स्वच्छ वारी या नावाने प्रत्येक मुक्कामाला पाच पाच हजार संडास कोण देत तीन तीन सेट त्याचे तयार असतात तिथे वारकरी उतरले तोपर्यंत एक सेट पुढच्या जा गावी जाऊन पाच हजार टॉयलेट उभे हो करतो जेणेकरून वारकऱ्याने बाहेर म्हणजे वारी ज्या गावी मुक्कामी असायची त्या गावात नंतर सात दिवस लोक राहायचेच नाहीत इतकी घाडापोट करायचो काय करणार टॉयलेट नाही मग बाहेरच करणार आता एकही वारकरी अठरा लाख वारकरी यावेळेला बाधित होते अठरा लाख अठरा लाख वारकरी मला आकडे माहिती तर मी सोलापूरचं पालकमंत्री होते अठरा लाख वारकरी होते कुठल्याही गावामध्ये घात राहिली नाही पाच पाच हजार टॉयलेट लागले रस्ते रुंद झाले रस्ते सेविक झाले हे करायला तुम्हाला काय अडचण होती सातशे वर्षाची परंपरा आमच्या वार सातशे वर्षाची कारण नाही तुम्ही पालखी मार्ग तयार केला का ना तुम्ही टॉयलेट्स केले का ना तुम्ही दर पन्नास किलोमीटर हॉस्पिटल छोटी निर्माण केली के थकला ताप आहे पाय दुखायला लागले काटा बसला अशी मोठी यादी आहे दोन गोष्टी सध्या खूप चर्चेत आहेत त्याची आकडेवारी बोलून मी माझं बोलणं संपेल एक आकडेवारी मग अशी बोलता बोलता मी उल्लेख केला की शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मोदी सहा हजार देवेंदी असे बारा हजार द्यायला लागेल देशामध्ये नऊ कोटी लोकांच्या अकाउंटला वर्षाला बारा नऊ कोटी आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये तीन लाख शहाऐंशी हजार एकशे शहाण्णव तीन लाख शहाऐंशी हजार एकशे शहाण्णव आपल्या तालुक्यामध्ये चाळीस हजार लोकांना शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार मिळतात ते सुरू झाले एकवीस हप्त्यापूर्वी त्या एकवीस हप्त्याची रक्कम होते एकवीसशे कोटी फक्त आपल्या सांगली जिल्ह्याची कोल्हापूर जिल्ह्याची सांगत नाही आहे एकवीसशे कोटी रुपये या एकवीस हप्त्याच्या माध्यमातून मोदीजींनी आणि देवेंद्रजी शेतकऱ्यांना दिले अशीच मुख्यमंत्री माझी लाटकीबाई दोन कोटी बेचाळीस लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाटकीबाई मिळते दर महिन्याला चार हजार कोटी बारा महिन्याला अठ्ठेचाळीस हजार, हजार कोटी म्हणजे गोव्याचं बजेट पण तेवढं नाही आहे तिकडे छत्तीसगडचं पण बजेट, बजेट, बजेट राज्याचं तेवढं नाही आहे एकट्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीला अठ्ठेचाळीस हजार कोटी आपण खर्च करतो मग विरोधक आमच्या नायाला म्हणतात की हे बंद करणार त्यांचा शर्ट बघून म्हणा की शुभ बोलणाऱ्या एकवीसशे करणार म्हणा ना तू बंद करतो कारण ही चालू राहिली तर हे कुठल्याही निवडणुका जिंकू शकत नाही पुरुष सुद्धा पण आमची महिला आमची माता भगिनी ही मिठाला जागणारी आहे <laughs> त्यावेळी ती रांग लावते आणि कबळ दापते म्हणून तर बिहारमध्ये एकशे चोवीस ला मुख्यमंत्री दोनशे दोन आले महाराष्ट्रामध्ये एकशे चव्वेचाळीस ला मुख्यमंत्री दोनशे सदतीस आले शंभर शंभर आमदार जास्त बहिणी म्हणाले घ्या किती मतं पाहिजेत घ्या हे काय म्हणतात त्यामुळे लवकर बंद करा म्हणजे मग आम्ही म्हणाला बा बंद केली म्हणा की तू कशाला बघतो तू जरा गणपतीला नाराज ठेव की आमचं जरा एकवीसशे रुपये करारा ठेवण्याला होणार नाही हजेच्या काळात होईल थोडी आर्थिक स्थिती आपली सुधारते ते होऊन सगळं काल दोन महत्वाच्या गोष्टी मोदींनी डिक्लेअर केल्या महिलांसाठी एक डिक्लेअर केली की आता दरबा पंधराशेच्या बरोबरीने एक लाख रुपयाच कर्ज विना तारण मिळणार विना गॅरंटी मिळणार का बँकेला पंधराशे रुपये पक्के येतात हे माहिती सरकारचे पैसे पुढे जात नाही या महिन्याचे पण आले मग बँक तुमच्याकडे तारण मागणार नाही बँक तुमच्याकडे जामीनदार मागणार नाही बँक तुम्हाला एक लाखाचं कर्ज मोदीजींनी बावीस राज्यामध्ये मुख्यमंत्री तरी किंवा उपमुख्यमंत्री बीजेपी त्यांना सांगितलं मला तीन कोटी महिला लखपती दिदी करायच्या आहे लखपती लखपतिथी म्हणजे काय की ज्या ताईचं उत्पन्न वर्षाला एक लाख आहे म्हणजे महिन्याला नऊ हजार रुपये आहे बारामना वेळ असे एक लाख आठ हजार उत्पन्न असणाऱ्या मला तीन कोटी महिला तयार करायचा सगळ्या राज्याचा मुख्यमंत्र्यांना आदेश दिले महाराष्ट्र योजना येते एक लाखाचं कर्ज मिळेल ताईला